विचार दाखविला. विष्णूचा अभाव दिसून आला, ब्रह्मा विष्णू महेशाला उरी नाही श्रीराम. संहार ब्रह्मा विष्णू महेश्वर याचा पाहता विचार प्रत्ययो नाही श्रीराम. ब्रह्मा उत्पत्ती करता चौमुखांचा, येथे प्रत्यय नाही त्यांचा. पालन करता विष्णू चौभुजांचा, तोही ऐकोनी जाणे श्रीराम. हाही प्रत्यय कैसा येतो, लिंग महिमा पुराणी तो विपरीत बोलिला श्रीराम. मूळ मायेस कोणी केले, हे तो पाहिजे कळले, ती देवाचे रूप झाले वेगळीकडे श्रीराम. मूळ माया लोक जननी, तये पासोनी गुणशोभिनी, गुणशोभिनी पासोनी त्रिगुणी जन्म देवा श्रीराम. ऐसे बोलती शास्त्रकारक. प्रत्यय पुसता कित्येक आकांत करीती श्रीराम. म्हणून त्यास पुसावेना, त्याचिनी प्रत्यय आणुवेना, प्रत्यय विन प्रयत्न नाना ठकाठकी श्रीराम. प्रचिती विन वैद्य म्हणावी, उगीच करी उठा ठेवी, तया मूर्खाला गोवी प्राणी मात्रा श्रीराम. तैसाची आहे विचार, प्रत्यय करावा निर्धार, प्रत्यय नसता अंधकार गुरु शिष्याशी श्रीराम. बरे लोकास काय म्हणावे, लोकास म्हणती तेची बरवे, परंतु स्वामीने सांगावे विशद करोनी श्रीराम. मनोदेवी माया केली, तरी देवाची रूपे मायेत आली. जरी मनोमायेने माया केली, तरी दुसरे नाही श्रीराम. जरी मनोभूती केली, तरी ते भूताची चवळली. म्हणावे जरी परब्रह्मे केली, तरी ब्रह्मी कर्तृत्व नाही श्रीराम. आणि माया खरी असावी, तरी ब्रह्मी कर्तृत्वाची होवी. माया मिथ्या ऐसी जाणावी, तरी कर्तृत्व कैचे श्रीराम. आता हे अवघेची उगवे, आणि मनास प्रत्यय फावे कृपाळूपणे श्रीराम. वेद मातृका वीण नाही, मातृका द्या वीण नाही, देह निर्माण होत नाही देहा वेगळा श्रीराम. तया देहामध्ये नरदेहो, त्या देहात ब्राह्मण देहो, तया ब्राह्मण देहास पाहो अधिकार वेदी श्रीराम. असो भेद कोठून झाले, देह कासयाचे केले, देव कैसे प्रगटले कोण्या प्रकारे श्रीराम. ऐसा बळावला अनुमानो, वक्ता म्हणे सावधान होई आता श्रीराम. प्रत्यय पाहता साकडी अवघी होते बिघडा बिघडी. अनुमानिता गडीने गडी काळ जातो श्रीराम. लोकदाटी शास्त्र निर्णय येथे बहुधा निश्चय. म्हणून या एक प्रत्यय येणार नाही श्रीराम. आता शास्त्राची भीड धरावी तरी सुटे नाही गोता गोवी. कथा गोवी उगवावी तरी शास्त्र भेद दिसे श्रीराम. शास्त्र रक्षोनी प्रत्यय आणिला तो पक्ष त्यागुनी सिद्धांत पाहिला. शाना मूर्ख समजाविला शास्त्रीचे पूर्व पक्ष बोधिला. पूर्व पक्ष म्हणावे लटक्याला. विचार पाहता मला शब्द नाही श्रीराम. केला पाहिजे श्रीराम. शास्त्रास बोधे गुरुशिष्य संवादे दे आशंका दुसरा श्रीराम. जय जय रघुवीर. पुन्हा त्या ठिकाणी देहाची आशंका हा समास त्या ठिकाणी परत पुन्हा सांगायला लागलेले आहेत. स्वामीने विचार दाखविला. येथे त्या ठिकाणी असं सांगायला लागलेले, प्रत्यय आला पाहिजे प्रत्येक माणसाला. प्रत्ययविना जे बोलणं आहे ना ते विनाकारण आहे. कारण श्रोत्यांनी सांगितलं आम्हाला तर विष्णू दिसत नाही, तर रुद्र दिसत नाही, शंकर त्या ठिकाणी दिसत नाही. तर त्या ठिकाणी मूळ माया कशी झालेली आहे तर समर्थ सांगतात याचा प्रत्यय साधकाला यावा लागतो आणि प्रत्यय येण्याकरता त्या ठिकाणी अशा पद्धतीनं असणारा अधिकार तयार व्हावा लागतो. त्या ठिकाणी तो अधिकार शास्त्रातून तयार होत असतो, तो अधिकार साधनेतून तयार होत असतो, तो अधिकार त्या ठिकाणी आपल्या सेवेतून आणि अधिकारी सद्गुरूच्या मुखातून त्या ठिकाणी आल्यानंतर आपला अधिकार तयार होत असतो. त्या ठिकाणी त्याला प्रत्यय म्हणतात. प्रत्ययविन सद्गुरू साधकाला वस्तू दाखवू शकत नाही आणि प्रत्ययविन त्या ठिकाणी एखादं जर शास्त्र असेल त्या शास्त्रालाच प्रत्यय नसेल तर ते काय दाखवणार आहे? एखादा मनुष्य एखाद्या गावालाच गेला नाही, मुंबईलाच गेला नाही आणि तो मुंबईचं वर्णन करायला लागला, मुंबई अशी मुंबई तशी. त्या ठिकाणी त्याला विचारलं गेलता का मुंबईला? नाही गेलो. मग मुंबई काय सांगणार आहे? मुंबईला जर गेला नाही तर मुंबई सांगू शकत नाही. जिथलं एखाद्याने आंबा खाल्ला नाही तो आंब्याचं ज्ञान करू शकत नाही, फक्त वाचू सांगू शकतो. आता काही काही त्या ठिकाणी असणारे टीचर असतात, आईचं महत्व सांगणारे त्या ठिकाणी त्या मुली लावलेल्या वर्गामध्ये त्या आईचं बाळाचं कसं संगोपन करायचं त्या सांगत असतात, आहे का नाही? त्या दवाखान्यातल्या त्या काय असतात, त्या नर्स असतात. त्या नर्स सांगतात त्या डिलिव्हरी झालेल्या माईला बाळाचं संगोपन कसं करायचं, बाळ कसं जन्माला येतं, कसं काय होतं, दुधाची उत्पत्ती कशी होते.
त्याला पहिल्यांदा स्तन कसं पाजायचं, त्याला हे कसं करायचं, ती नर्स मस्त सगळं वाचून सांगते, आहे का नाही. पण तिला विचारलं, बाई तुला किती बाळं येतं? तेव्हा ती म्हणते, काय मामा लग्नच झालं नाही माझं. तर त्या ठिकाणी लग्न झालं नाही तू एवढं सांगते, मी वाचून सांगते. पण वाचून सांगणाऱ्या बाईचं आणि जिला बाळ झालंय बाईचं, त्यांची प्रचिती वेगवेगळी आहे. जिला स्वतः बाळ झालेला आहे आणि स्वतः त्या बाळाची ती सगळी देखभाल करते, तिची अनुभवाची प्रचिती आहे. आणि हिची प्रचिती कशी आहे मग? वाचून त्या ठिकाणी प्रचिती आहे. म्हणजे वाचून स्वयंपाक करणारी आणि अनुभवानी स्वयंपाक करणारी. वाचून स्वयंपाक करते. या त्या आता काय करायचं, तर तिनं लिहून आणलं होतं सगळं. आता हे करायचं, आता तवा ठेवायचा, त्याच्यावर पातेलं ठेवायचं, नंतर मग त्या ठिकाणी एवढं एवढं पाणी टाकायचं, नंतर फोडणी, असे मिरे, असे जिरे, अशी हळद, असं मी एवढं मीठ, असं ते सगळं टाकायचं. जवळ पक्कड वगैरे घ्यायची, चमचा घेऊन असं हलवीत बसायचं त्या ठिकाणी, असं असं हे वरून ताट वगैरे झाकून ठेवायचं. हे सगळं झालं, पण भाजीच तयार व्हायना. भाजी का तयार व्हायना, भाजी का तयार व्हायना. दुपार झाली, नवरा आला तरी भाजी. ते म्हणे हे सगळं केलं, हे काय वाचिलं, त्याच्यात बरोबर कसं आधण टाकायचं ते टाकलं, मीठ टाकायचं, हळद किती टाकायची सगळी टाकली आणि झाकून ठेवलं त्याचा हे करण्याकरता. पण काही भाजी काही त्या ठिकाणी शिजाना. आणि तो म्हणला जाळ, आणि ती म्हणे जाळ लिहिलेलं नाही त्याच्यात, जाळ खाली चुलीत जाळ घालायचा, हे काही लिहिलेलं. <laughs> मग मला सांगा, आता हिची भाजी किती दिवसात तयार होईल? हा, होणारच नाही. का बरं होणार नाही? <laughs> हे प्रचिती विन ज्ञान आहे. हे जे ज्ञान आहे ना, हे वाचल्याचं ज्ञान आहे. तर त्या ठिकाणी म्हणून अनुभवाच समर्थ आपल्याला त्या ठिकाणी सांगतात, अनुभव घ्या. प्रत्येक गोष्टीचं शास्त्र वाचा, शास्त्र वाचून त्या ठिकाणी अनुभव आले अंगा ते या जगा देतासे, आहे का नाही. वांजेशी डोळे कैचे होती, आहे का नाही. एखादी बाई त्या ठिकाणी तिला डोळे होतात, गर्भवती बाईला डोळे होतात, किंवा प्रसूतीच्या टायमाला तिचं पोट दुखायला लागतं, तेव्हा ती मोठ्या मोठ्याने आरडती, शेजारी नेते, काय आरडती का, पोटात कळा यायला लागल्या. अगं ग बस, काल परवा मी बी असंच त्या ठिकाणी ते थायपीठलं खाल्लं होतं ना, माझं बी असंच पोट दुखत होतं. काय मग का मी काय तो एवढ्याला आरडू लागले का? अगं तो थायपीठ खाऊन दुखलेलं पोट तुझं वेगळं आहे आणि हिचं प्रसूतीचं पोट त्या ठिकाणी काय आहे, वेगळं आहे. आणि म्हणून एकनाथ महाराज म्हणतात, हा वांजेशी डोळे, वांजबाईला डोळ्याची जाणीव होणार नाही. काय नपुसका पत्नीचे सोहळे, वांजेशी डोळे कैचे होती, अंधा पुढे दीप खराशी चंदन, सर्पा दुग्ध पान करोनी काय, क्रोधी अविश्वासी त्यासी बोध कैचा, व्यर्थ आपली वाचा सिनवू काय. तसं त्या ठिकाणी प्रत्ययविन काही गोष्टी त्या ठिकाणी काय असतात, व्यर्थ त्या ठिकाणी असतात. म्हणून पहिल्यांदा परब्रह्माची, पहिल्यांदा सगळ्या ज्ञानाची काय घेतली पाहिजे, प्रचिती घेतली पाहिजे. आणि नंतर प्रचिती आल्यानंतर ते ज्ञान आपल्या प्रचितीचं आहे, आपल्या त्या ठिकाणी काय आहे, अनुभवाचं आहे असं म्हटलेलं आहे. नाहीतर आहे का नाही, मंडूक वटवट तैसे ते का, प्रेमाविन भजन, नाकाविन मोती, अर्थाविन पोथी. <laughs> पोथी चाललेलीच आहे, पारायण चाललेलं आहे, पोथी चाललेली आहे, अर्थ माहीत नाही, उपयोग नाही, आहे का नाही. म्हणजे आमच्या घरी दासबोध आहे ना, म्हणजे मग बांधून ठेवलेला आहे आमच्या आजोबा पंजोबापासून, सोडलाच नाही, उपयोग आहे का? हा वा उश्याला घेते ते काय डोक्यात शिरणार आहे का? हो, त्याला सोडावं लागन, त्याला बघावं लागन, त्याला त्या ठिकाणी अर्थासह बघावं लागन. म्हणून त्या ठिकाणी अर्थाविन पोथी वाचुनी काय, हा हे सगळे प्रचिती आल्या विन. म्हणून आपल्याला त्या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, पहिल्यांदा प्रचिती त्या ठिकाणी घ्यायची सांगितलेली आहे, आहे का नाही. मंडुकी वटवट, प्रेमाविन जे भजन आहे ना त्याला मंडुकाची उपमा दिली. बेंडूक त्या ठिकाणी वटवट वटवट त्या ठिकाणी करीत राहतो, त्याच्या वटवटीला त्या ठिकाणी काय नाही, अर्थ नाही. मोले घातल्या रडाया नाही अश्रू आणि माया. प्रचितीविन जे रडणं आहे उपयोगाचं नाही. एक जण शेठ मेला, आता मस्त श्रीमंत होता पण नातलगच कोणी नव्हतं. अहो म्हणले एवढा मोठा शेठ मेला, नातलग कोणी नाही, सगळं उदासवानी वाटायला. अहो म्हणले पैशाला काय कमी, लावा ना बाया रडायला. अहो त्या ठिकाणी 1000 रुपये रोज द्याला. हो म्हणा तुम्हाला काय करायचंय, 1000 रुपये रोज द्याला, बाया लावल्या त्या ठिकाणी 5-7 जणी रडायला लागल्या. पण ज्याच्यासाठी रडायला लागल्या तो कोण आहे, कोण आहे म्हणले फक्त शेटी, एवढा माहीत झालं शेटी. पण तो कोणाचा शेटी, काय शेटी काही माहीत नाही, फक्त त्या संगत मोठ्या मोठ्याने रडायचं, उघडं पडू द्यायचं. आलं बाई शेठ मेले हाय हाय, शेठ मेले हाय हाय, <laughs> एवढंच ते शेठ मेले हाय हाय एवढंच रडायला. एक जणीनं म्हणायचं, दुसरीनं वारं घालायचं, रडायचं. रडत्या रडत्यात लोक जमा झाले, म्हणजे ठेवायचं तरी कवर आता उचला. त्या ठिकाणी ते बांधलं, बांधल्यानंतर त्या ठिकाणी निघाले. निघाल्यानंतर ज्यांनी रोदन लावलं मोठ्याने रडा म्हणे, उघडं पडलं नाही पाहिजे, ही जी काही काही मौत आहे ना ही त्या ठिकाणी फिकी नाही वाटली पाहिजे. मोठ्याने रडायला लागले, शेठ मर गया हाय हाय, शेठ मर गया हाय हाय, वारं घालायला लागले. चालता चालता शेठचं त्या ठिकाणी प्रेत चाललंय. जाता जाता ज्या मसनवाट्यात जाऊ लागलं तिथून जाता जाता वर एक जांभळीचं झाड होतं मोठं, आणि त्याला असे काळे भोर जांभळं आले होते. रडता रडता एका बाईचं लक्ष वर गेलं आणि ती रडता रडताच म्हणली, बाई काळं निळं ग, काळं निळं, काळं निळं ग काळं. वर दुसरीनं पाहिलं, ती रडता रडताच म्हणली, आता न ग ग येता येळ, आता न ग ग येता येळ, आहे का नाही. म्हणजे त्या ठिकाणी यायचं जे रडणं होतं हे प्रचिती विन रडणं होतं. त्या रडायला त्या ठिकाणी काही अर्थ मोले घातले रडाया नाही अश्रू आणि माया.
जांभळं तोडू, ती म्हणते रोज देणार नाहीत ना ते जांभळं तोडल्यावर.
हा हो, काय म्हणली पुढे ती?
रडता रडतात म्हणते. आपण जांभळं तोडू, ती म्हणते रोज देणार.
पुढचं राहिलंच ते का नाही? आपण जांभळं तोडू ते रोज देणार नाही ना पुन्हा. त्या बाया जे रडत होत्या त्या प्रचिती विन रडत होत्या आणि प्रचिती विन रडत असल्यामुळं त्यांना त्या रडण्यामध्ये काही तथ्य नव्हतं, आहे का नाही? सासूसाठी रडे सून भावांतरीचा भिन्न. लेक रडती मोठ्या मोठ्यानी, बाई कमून गेली कमून गेली. सून रडती पण दुसरे म्हणू नाही सून रडली नाही म्हणून रडती. ती रडती पण ती रडत असताना म्हणते आत्या लय उशीर लावला जायला, आत्या लय उशीर लावला जायला. त्या ठिकाणी अशा पद्धतीनं दोघीच्या रडण्यामध्ये भाव भिन्न आहे. तसं त्या ठिकाणी प्रचिती समर्थ आपल्याला म्हणतात, प्रचिती विन वैद्य म्हणावी, उगीच करी उठा ठेवी, तया मूर्खाला गोवी प्राणी मात्र. प्रचिती विन त्या ठिकाणी एखादा वैद्य जर दवा देत असन तर त्या ठिकाणी काही उपयोगाचं नाही. प्रचिती विन त्या ठिकाणी आलेला अनुभव असा असणारा त्या ठिकाणी तो काय आहे, व्यर्थ आहे. म्हणून व्यालीच्या खुना व्यालीत जाणे. एखाद्या बाईनं मुलाला जन्म दिला आणि सख्खा मुलगा तिचा असल्यानंतर त्याच्याविषयी जी काही तळमळ असते तिची, ती वेगळी असते. सख्ख्या आईची तळमळ वेगळी असते आणि सावतर आईची तळमळ वेगळी असते. आणि दत्तक घेतलेला तर म्हणता विचारूच नका, आहे का नाही? तो तर खूपच त्या ठिकाणी सावतर असतो. अशा पद्धतीनं एकच आपण उदाहरण घेऊ. <clears throat> तर कसं त्या ठिकाणी कोर्टामध्ये सवती होत्या, तर त्या ठिकाणी सवती असल्यामुळे लहानीला लेकरू झालं किंवा मोठीला लेकरू झालं आणि मग त्या ठिकाणी ते लेकरू लहानीकडेच राहायचं, ती त्याचं भरण पोषण त्या ठिकाणी करायची, हे करायची. पुढं चालून त्या दोघीमध्ये वाद झाला. लहानी म्हणली माझं पोरग आहे, मोठी म्हणली माझं आहे, लहानी म्हणली माझं आहे. एवढा वाद झाला ते काही लोकाला ऐकायना, गावाला ऐकायना. तो वाद शेवटी काय गेला, कोर्टामध्ये गेला. मोठी म्हणायची माझं आहे, लहानी म्हणायची नाही नाही हे बघा ना माझ्याकडं राहतं, माझ्याकडंच येतं, खातं पितं, माझं आहे. मोठी म्हणायची माझं आहे. आता ह्यो वाद काही सुटल्या जायना, मग ते वकील लावले गेले, न्यायाधीश, वकील, कोर्ट, तारीख. त्या ठिकाणी शेवटचा दिवस, निकाल लागायचा दिवस त्या ठिकाणी आलेला आहे, निकाल लागत नाही. दोन्ही बायांना त्या ठिकाणी उभा केलं कोर्टामध्ये. उभा केल्यानंतर दोघांचे वकील बोलू लागले. बाई बोला, लहानीचा वकील तिकडून अपील करू लागला, मोठीचा इकडून अपील करू लागला, पण त्या काही मेळ लागाना, हे माझं आहे ते माझं आहे म्हणू लागले, लेकराला काही सांगता येईना. शेवटी त्या ठिकाणी जो जज होता ना, न्यायाधीश, तो स्वतः हुशारच होता. तो म्हणला, हे बघा बाई, लेकरू कोणाचं आहे हे काही त्या ठिकाणी आता आम्हाला काही न्यायनिवाडा लागत नाही. तुमच्या दोघी पुढं सगळं कोर्ट हातात झालेलं आहे. आपण आता एक करू, तुम्ही म्हणता ना माझं आहे माझं आहे, आपण काय करू, ह्या लेकरांना दोघीलाही तुम्हाला आम्ही लेकरू वाटून देतो. आणि म्हणून ते लेकरू टेबलावर ठेवलं आणि त्या ठिकाणी मोठी तलवार आणली जेजनी आणि सांगितलं आता मी एक घाव याचं दोन तुकडे करणार, बाई एक जणी तोंडाकून घ्या, एक जण पायाकडून त्या ठिकाणी मुलाला घ्या आणि दोघीला आम्ही त्या ठिकाणी लेकरू काय करतो वाटून देतो. असं म्हणून टेबलावर ठेवलं, तलवार आणली, जेव्हा उगारली तेव्हा जी खरी माय होती धावत पळतच आली, साहेब राहू द्या, तिला देऊन टाका, फक्त त्याला सुखात राहू द्या, त्याला तिला देऊ द्या, तिचंच येते, तिला देऊ द्या. साहेबांनी उचललं, सांगितलं लेकरू तुझं आहे, लबाड येते. काय सांगितलं साहेबांनी? लेकरू तुझं आहे, ती लबाड आहे. हा महाराज इथं प्रचिती आली आणि तिला विचारलं जेव्हा लहानीला तर ती म्हणे मारा मारा काय हरकत नाही, मारा म्हणू लागली लहानी म्हणली. मग साहेबांनी सांगितलं ही लबाड आहे, कारण ही प्रचिती विन जी बोलते ना, जिनं त्याला जन्म दिलेला आहे, जी त्याला व्यालेली आहे, तिची तळमळ त्या ठिकाणी काही वेगळी त्या ठिकाणी असते. अशा पद्धतीनं असणार समर्थ आपल्याला सांगतात, तैसाची हाही विचार प्रत्यय करावा निर्धार, प्रत्यय नसता अंधकार गुरु शिष्यासी. अशा पद्धतीनं आपण विचार केला पाहिजे, निर्धान केला पाहिजे. आणि प्रत्यय जर आला नाही तर गुरु आणि शिष्य दोन्हीमध्ये त्या ठिकाणी काय होतो, मग अंधकार त्या ठिकाणी होऊन जात असतो. बरे लोकास काय म्हणावे, लोक म्हणती तेची बरवे, परंतु स्वामीने सांगावे विशद करोनी. लोकांना काय असतं, परंतु त्या ठिकाणी स्वामीने म्हणजे समर्थाने त्या ठिकाणी सांगावे. मनोदेवी माया केली तरी देवाची रूपे मायेत आली, जरी माये मनोमायेने माया केली तरी दुसरी नाही. तर त्या ठिकाणी असं म्हणून या जगताची प्रतीती घेत असताना परब्रह्मापासूनच त्या ठिकाणी माया झाली, मायापासूनच पंचमहाभूत झाले, पंचमहाभूतापासूनच त्या ठिकाणी तीन गुण त्या ठिकाणी निर्माण झाले आणि तीन गुणापासून हे संपूर्ण जगत काय झालेलं आहे, निर्माण झालेलं आहे, आहे का नाही. आणि माया वेद आता हे आगवेची उगवे आणि मनास प्रत्यय फावे, ऐसे केली पाहिजे देवे कृपाळूपणे. मनाला प्रत्यय आला पाहिजे. अशा पद्धतीनं आपल्यावरती भगवंताची कृपा, साधूची कृपा, संतांची कृपा त्या ठिकाणी काय आपल्यावरती झाली पाहिजे. कारण हे जगत त्रिगुणात्मक आहे. त्रिवीर गुणमयीर भावै रेवी सर्व नियम जगत मोहितम नाभिजानाती मामेभ्य परम. तीन गुणांनी युक्त असणारं त्या ठिकाणी हे जगत आहे. कोणते तीन गुण?
सत्व, रज, तम या तीन गुणांनी त्या ठिकाणी. तया देहामध्ये नरदेह तो देहात ब्राह्मण देव, ब्राह्मण देहास पाहू अधिकार वेदी. सगळ्या देहामध्ये नरदेह अत्यंत त्या ठिकाणी श्रेष्ठ आहे. त्याच्यामध्ये ब्राह्मण देह म्हणजे त्या ठिकाणी सात्विक देह, ज्याचा देह सात्विक होतो तो अत्यंत त्या ठिकाणी श्रेष्ठ, तो ज्ञानाचा त्या ठिकाणी अधिकारी होतो. असो वेद कोठून झाले, देह कासयाचे केले, देव कैसे प्रगटले कोण्या प्रकारे. आणि म्हणून वेद कुठून निर्माण झाले, देव कसे निर्माण झाले, तर त्या पद्धतीनं शास्त्र कसे झाले, हे सगळं आपल्याला या समासामध्ये सांगितलेलं आहे. आता शास्त्राची भीड धरावी तरी सुटे नाही गतागोवी, गतागोवी हे उगवावी तरी शास्त्रभेद दिशे. तथापि बोलो काही एक शस्त्र रक्षुनी शास्त्र रक्षुनी कौतुक श्रोते सादर विवेक केला पाहिजे. आणि म्हणून श्रोत्याने त्या ठिकाणी सादर विवेक केला पाहिजे, विचार केला पाहिजे आणि शास्त्राचं कौतुक करून शास्त्र अध्ययन त्या ठिकाणी केलं पाहिजे, असं या समासामध्ये सांगितलेलं आहे. पुढचाही समास देह आशंका शोधनच आहे, थोड्या थोड्या फरकाने भेद आहे, तो आपण लगेच त्या ठिकाणी बघूया. दशक.